ठाकरेंना रोखण्यासाठी फडणवीसांचं मायक्रोप्लॅनिंग. ठाकरेंचा डाव भाजप कसा उलटवणार? भाजपच्या बैठकीत नेमकं काय ठरलं? मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपनं मायक्रो प्लॅनिंग सुरू केली आहे. याच मायक्रो प्लॅनिंगनुसार भाजपचा ॲक्शन प्लॅनही ठरलाय. uddhav thackeray आणि raj thackeray हे दोघं एकत्र आल्यास मराठी मतदारांची मतं त्यांच्याकडे वळू शकतात, ही गोष्ट लक्षात घेऊन भाजपनं रणनीती आखली आहे. भाजपनं मनसे आणि ठाकरे सेनेचं वर्चस्व असलेल्या वॉर्डातील असंतुष्टांना हेरून त्या ठिकाणी मतांची विभागणी कशी होईल याकडे लक्ष देण्यावर भर दिलाय. ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी भाजपनं काय रणनीती आखली आहे पाहूयात. मराठी मतं ठाकरे बंधूंकडे वळण्याची शक्यता असल्यानं खबरदारी घेतली जातीये. मुंबईत महायुतीत वाद नको, समन्वय राखण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ठाकरेंचं वर्चस्व असलेल्या वॉर्डातील असंतुष्टांना हेरून मतविभागणीची रणनीती आखली जातीये. मुस्लिम हिंदी भाषिक पट्ट्यात स्वबळावर निवडून येणाऱ्या उमेदवारांना भाजपकडे वळवण्याचा प्लॅन आखला जातोय. आगामी सण उत्सवात अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान गेल्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर राज्याच्या विविध भागातील भाजप आमदारांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत काय रणनीती असावी याबाबत आमदारांची मतं जाणून घेतली. त्यानुसारच भाजपचा फॉर्म्युला ठरवण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी आमदारांना काय कानमंत्र दिलाय पाहूयात. मतदारसंघात प्राधान्यक्रमाची कुठली पाच कामं करायची आहेत त्याची यादी द्या. मतदारसंघांवर लक्ष केंद्रित करा. जास्त बोलू नका. बोलल्यानं उगाच वाद ओढावतात, त्यामुळे माध्यमांशी बोलणं टाळा. मुंबईसह राज्यात महायुतीतच निवडणूक लढवायची आहे. ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी भाजप कामाला लागली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू भाजपच्या प्लॅनिंगला छेद देऊन मराठी मतांची एकी घडवून आणणार का? पालिका निवडणुकीत ठाकरे ब्रँड सत्ताधाऱ्यांना कसं आव्हान देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.